Jodbhavi Peth police station. फिर्यादीचे नाव सौ श्रीदेवी कल्याणी कुंभार, वय वर्ष पंचेचाळीस, राहता मित्रनगर, शिवमारुती मंदिराच्या जवळ, शेळगी, सोलापूर. आरोपीचे नाव कल्याणी कुंभार, विनायक कुंभार, अजय कुंभार, दीपाली कुंभार, राहता मित्रनगर, शेळगी, सोलापूर. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी हे घरात असताना यातील नमूद आरोपित मजकूर यांनी फिर्यादीस खर्च करण्यासाठी पैसे देण्याच्या कारणावरून घाणघाण शिवीगाळ करून हाताने व लाताने लाथाबुक्क्याने मारहाण करून व तसेच आरोपी क्रमांक एक याने फिर्यादीस तू घरात कशी राहतेस हे बघतोच असे म्हणून हातातील चांदीच्या कड्याने फिर्यादीच्या कपाळावर मारून जखमी केले आहे. म्हणून तपास सहाय्यक फौजदार जगताप हे तपास करीत आहेत.